फ्रेंड्स, हाय. आज मी माझ्या मुलीकडे आलेली आहे. त्यांचे छोटे छोटे मुलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे, माई ग काहीतरी स्पेशल कर. तर त्यांनी म्हटलं मिल्क पासून काहीतरी स्पेशल कर, तर मला आज त्यांना द्यावंच लागणार. तर मी चला आता बनवत आहे मिल्क पासून मिठाई. हे बघा, पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी दूध घातलेलं आहे. 2 लिटर दूध घातलेलं आहे. मी आज स्पेशल मिठाई म्हणजेच मुलांना जे आवडती मिठाई आहे कलाकंद.
माई, तू केलं पण स्टार्ट?
हो,
हे कसं करतीये? काय सामग्री घेतली आहे यासाठी?
हे बघ, 2 लिटर दूध घेतलेलं आहे, साखर, पनीर आणि जे घरी आपण दूध आणतोय त्याच्यावरची मलाई आणि ड्रायफ्रूट घेतलेला आहे. विलायची पावडर 1 चम्मच, स्वादसाठी विलायची पावडर 1 चम्मच आणि थोडं जायफळ. हे ड्रायफ्रूट आहे. याला काहीच सामग्री लागत नाही, फार कमी लागते. कमी सामग्रीमध्ये टेस्टी स्वीट बनते. तर एक वेळा तू ट्राय करून बघ.
हा माई, बघते मी.
हे ड्रायफ्रूट भाजून घेऊया. याला थोडं तूप घातलेलं आहे मी. हे बघा, दूध एवढं आटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण लिंबू सट घालत आहे. लिंबू सट घातला का दूध फाटणार. बघा, आता दूध आपण फाटून घेतलेलं आहे, त्याला पूर्ण असं काढून घ्यायचं. पनीर घेतलेलं आहे मी, हे 200 ग्रॅम आहे. याला मी असं खिसणीने खिसून घेत आहे, कारण आपण कलाकंद बनवत आहे तर छान रवेदार आणि मस्त बनलेलं पाहिजे, त्यामुळे हे खिसायचं. हे खिसून झालेलं आहे, एवढं पनीर झालेलं आहे. आता याला आपण कढाईमध्ये घालूया. हे बघा, हे milk powder घेतलेलं आहे. यामध्ये गुठली न पकडावं म्हणताना मी यामध्ये दूध घालत आहे. थोडंच दूध घालायचं आणि त्याला असं फिरवून घ्यायचं. यामध्ये ही गुठली नाही पकडली पाहिजे, त्याकरता यामध्ये मी मस्त चम्मच फिरवून घेत आहे. याला पूर्णपणे असं फेटायचं, तरच ते स्मूथ आणि मस्त होणार. तर मिठाई एकदम मस्त लागणार खायला. घरची मिठाई म्हटलं तर चांगली असते आणि स्वच्छ असते. तर किती दिवसाची बनलेली असते ते आपल्याला माहीत नसते.
किती मस्त स्मूथ आणि चांगलं झालेलं आहे. याप्रमाणे आपण असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण चला बनवायला कढाईकडे जाऊया. ही आहे गॅसवरती, गॅस ऑन करायचा. कढाई गरम झालेली आहे. यामध्ये तूप घातलेलं आहे, कारण हे चिपकावं नाही. जे पनीर आपण घेतलेलं होतं हे किसून घेतलं होतं, तर ते आपण पहिले थोडं गरम करून घेऊया. बघा मस्त त्याला तुपामध्ये असं मिक्स करून घ्यायचं. हे मी जे दूध फाटून घेतलेलं आहे ते पण घातलेलं आहे यामध्ये. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. बघा, बघू शकता मिक्स झालेला आहे. तर यामध्ये आपण थोडी मलाई घालणार आहे. जे मलाई घातलेली आहे त्याला घेतलेला आहे एकत्र करून. आता आपण जे milk powder करून घेतलेलं होतं ते पण घातलं. याला आता मस्त थोडा वेळ होऊ द्यायचं. गॅस स्लो ठेवायची, कमी गॅसवरती करायचं. याला 5 ते 7 मिनिट असा चम्मच हलवत राहायचा, कारण गुळाला करपावं नाही म्हणताना यामध्ये चम्मच फिरवतच राहायचं. जे थोडं ड्रायफ्रूट करून घेतलेलं आहे मी ते पण घातलेलं आहे यामध्ये. हे बघा, यामध्ये साखर घालत आहे. साखर पण तशी मिक्स करून घ्यायची. यामध्ये आपण विलायची पावडर आणि जायफळ पावडर घालत आहे, कारण त्याला खूप छान टेस्ट येते. त्यामुळे जायफळ आणि विलायची पावडर हे घातलेलं आहे. नीटपणे बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बघा किती छान मस्त दिसते. याची सेंट इतकी मस्त येत आहे, बिलकुल खवा खाण्याला खूप टेस्ट येणार. नक्कीच घरी बनवा आणि खाऊन मजा करा. बघा काढून घेत आहे.
झालेली आहे रेडी. Kalakand रेडी झालेला आहे. आता याला थोडं थंड करूया. आपण रूममध्येच ठेवायचं, याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, रूममध्येच थंड करायचं. थोडं ड्रायफ्रूट घालत आहे मी, मोठं मोठं नाही, छोटंच घालत आहे, कारण Kalakand असल्यामुळे छोटंच छान वाटते. बघा, आपली कलाकंदची रेसिपी रेडी झालेली आहे. हे थंड झाल्याच्या नंतर आपण याचे पीस करूया. डिझाईन जे पाहिजे आपल्याला ते करू शकतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. छान आणि टेस्टी झालेला आहे. तर कापून झालेला आहे. बघा किती छान डिझाईन सोप्या पद्धतीनं काढलेली आहे मी. तुम्ही कशी पण डिझाईन काढू शकता, जशी तुम्हाला आवडेल ते यामध्ये डिझाईन टाकू शकतो आपण. त्याची कलाकंदची चौकोनमध्ये छान वाटते आणि उंच ताट खोल प्लेट असावी. रेडी झालेला आहे. टेस्ट करून बघा. घे ग. कसं झालं?
मी ट्राय करून सांग.
हा, बर. तुझ्या पसंती मिठाई जमली?
मस्त. त्या दुकानासारखी टेस्ट आली आहे.
हो, मग नक्कीच बनवशील, बनवून बघशील आणि नक्कीच सर्वांना, तुझ्या मित्रांना, दोस्तांना, सर्वांना, फ्रेंडना, सर्वांना शेअर करशील.
खरंच बनवेल.